नमस्कार, मी मनोहर पवार. TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आज इंडियन आर्मी डे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश स्वतंत्र झाला. देश स्वतंत्र करण्यासाठी लाखो ज्ञात अज्ञात स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. हजारो लाखो स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानानंतर प्राप्त झालेले हे स्वातंत्र्य अबाधित ठेवण्याची जबाबदारी भारतीय लष्कराची आहे. भारतीय लष्कराने आपली जबाबदारी इमाने इतबारे पार पाडत देशावरील परकीय आक्रमणे रोखून धरले. केवळ रोखून धरलेच नाही तर भारताच्या सार्वभौमत्वाला आव्हान देणाऱ्या शत्रू राष्ट्रांना दातीतरण धरायला लावले. भारतीय लष्कराविषयी देशातील 144 कोटी जनतेला नितांत आदर आहे. भारतीय लष्कराचे भूदल, नौदल व वायुदल हे तीन प्रमुख विभाग आहेत. भूदल अर्थात भारतीय आर्मीचे जवान देशाच्या सीमेचे रक्षण करतात. आज 15 जानेवारी. आजचा दिवस संपूर्ण देशात भारतीय लष्कर दिन अर्थात आर्मी डे म्हणून साजरा केला जातो. देशातील 144 कोटी जनतेचे रक्षण करण्यात भारताचे लष्कर सक्षम आहे. भारतीय लष्करातील सर्व जवानांना लष्कर दिनाच्या अर्थात आर्मी डेच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.